नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
धरण आणि पाणलोट क्षेत्राबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. यात पंचगंगेबरोबर कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून कृष्णा नदीवरील महाराष्ट्र राज्याच्या हद्दीतील शेवटचा राजापूर बंधारा मंगळवारी रात्रीच्या सुमारास पाण्याखाली गेला. त्यामुळे या मार्गावरून कर्नाटकात जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. तर तालुक्यातील शिरोळ, तेरवाड, कनवाड हे बंधारे सुद्धा पाण्याखाली असल्यामुळे बंधाऱ्यावर होणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पाणी तेरवाड बंधाऱ्यावरून वाहत आहे. त्यामुळे तेरवाड बंधाऱ्याला तटलेली जलपर्णी वाहत शिरढोण पुलाला तटली आहे. शिरोळ तालुका पावसाअभावी कोरडा असला तरी पंचगंगा व कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात धुवांधार पाऊस होत असल्याने नदीपात्रातील पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. पंचगंगा नदीपात्राबाहेर पडली असून तालुक्यातील तेरवाड व शिरोळ बंधारा 2 दिवसापूर्वीच पाण्याखाली गेला आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने राजापूर बंधारा पाण्याखाली गेला. त्यामुळे या मार्गावरून मंगावती, जुगुळ कर्नाटकातील गावात जाण्याचा मार्ग बंद झाला आहे.